सहा वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी मुदखेड शहर कडकडीत बंद नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील एका सहा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून निर्दयपणे हत्या करीत रस्त्याच्या कडेला झाडा झुडपात फेकून दिल्याची आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना दोन दिवसांपूर्वी घडली या घटनेच्या निषेधार्थ मुदखेड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला या घटनेचा सर्वत्र निषेध करण्यात येत असून सामाजिक राजकीय तसेच सर्व स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय याबाबत स्वराज्य संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माधव पाटील देवस्कर यांनी या प्रकरणी संतप्त प्रतिक्रिया देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित पीडित कुटुंबांची भेट देऊन कुटुंबांचे सांत्वन करावे आणि कुटुंबाचे पालकत्व स्वीकारावे अशी मागणी केली आहे लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे मुदखेड जिल्हा नांदेड ही घटना झालेली आहे अत्यंत दुर्घटना आहे या घटनाबद्दल आपलं काय जे नांदेड जिल्ह्यातील रोईपिंप या गावामध्ये जी घटना घडली अतिशय निंदनीय आहे जे शेतकऱ्याच्या मुलीला क्रूरपणे नेऊन अत्याचार करून फूल करून टाकणे आणि त्यानंतर चोवीस तासानंतर डेडबॉडी भेटणे हे कुठंतरी समाजाला कायमा फसणारी गोष्ट आहे आणि जिल्ह्याचं नाव खराब करणारी गोष्ट आहे पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर त्या नराधामाला आपण अटक करावी व त्याला फाशी शिक्षा देण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू पोलीस डिपार्टमेंट देखील करावे आणि पोलीस डिपार्टमेंट त्या दिसूच आहे परंतु त्यांना आतापर्यंत परत येस आलं नाही त्याच माध्यमातून पोलीस आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस अधीक्षक व आय जी साहेबांचे आभार मानवावे की ते कष्ट आहेत पण त्याला फळ येत नाही त्यांना फळ येण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे येणाऱ्या दोन ते चारसंमध्ये आम्ही नांदेड बंद हायक देणार आहोत आज मुखेड बंद होतं पूर्ण पूर्णतः सर्व लोकांनी मुतखेडला मनसाठी परिषद दिला सगळं मराला असेल किंवा व्यापारी शेतकरी कारण शेतकऱ्याची एक चिमुकली सहा वर्षाच्या चिमुकलीला एवढं एवढी क्रूर हत्या होते की अख्ख्या भारताला लाजवणारी गोष्ट आहे त्यासाठी गृहमंत्र्यांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून तातडीनं त्या आरोपीला या ठिकाणी अटक करावी आणि जर लवकर लवकर आरोपी अटक नाही झाला आणि महाराष्ट्राचे पालक मुख्यमंत्री जे स्वतःला शेतकरी म्हणतात आज शेतकऱ्याच्या मुलीवरती अत्याचार झाला आणि खून झाला या कुटुंबाला भेट देण्यासाठी येत्या चोवीस तासात सी एमनी येऊन माधुबी ठिकाणी या कुटुंबाचं सातवन करावं व त्यांचं पालकत्व स्वीकारावं अशी विनंती करतो दादा झालेल्या थांबत नाही हे वाढत काय त्याचं कारण काय आहे सध्या नांदेड म्हणजे म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये राज म्हणजे सध्या लोकसभेचं भूगोल फुटलेलं आहे त्यामुळं राजकीय नेते आणि अधिकारी हे त्याच्यात बीजी आहेत इकडं शेतकऱ्याच्या व अशा घटनेकडे लक्ष देण्यात आला अधिकाऱ्यांना वेळ नाही आजच काहीतरी घटना शिकाळायचं पुन्हा घडण्याचा प्रयत्न झाला सत्यता काय आपला माहिती नाही परंतु आता पोलीस स्टेशनला आल्यानंतर कळाली काय असं कोणते नंदी काय ते म्हणजे त्या माणसांनी एका मुलीला हात ओढला आहे परंतु सत्यता काय आणखी माहीत नाही परंतु अशा घटना होत असतील नांदेडसारख्या शहरमध्ये आपलं महाराष्ट्र आहे हे काय बिहार नाही त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटनं सतर्क राहून या आरोपीला तातडीनं त्याच्यामुस्क्या आणाव्या अशी विनंती करतो तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहात आणि सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडे काय नजर बोलता सध्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला वेळच नाही समाजाकडे शेतकऱ्याकडे कारण आज मुख्यमंत्री बाहेर देशात आहेत आमची विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून की स्वतःला शेतकरी बनणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी चोवीस जा त्या कुटुंबाला भेट देऊन त्याचं पालक तो अशी विनंती करतो नाही आल्यास नाही आल्यास आम्ही तर वनचं आमची उद्याला बैठक आहे बंद साठी आम्ही प्रयत्न करू आणि बंद हे शांततेत करून आम्ही या घटनेला वाचा फोडण्याचा प्रयत्न करू लोकनायक न्यूज